ज्या ब्रह्माला रंग नाही, रूप नाही, आकार नाही, वजन नाही, लांबी नाही, रुंदी नाही, असे जे आहेत त्याला म्हणतात ब्रह्म. आता मला सांगा, आपण सर्वजण इथं बसलेला आहोत, आपणा सर्वांना मन आहे की नाही? आहे की नाही? आहे.
आहे.
तर आता मला सांगा, आपल्या मनाची लांबी नाही, मनाची रुंदी नाही, मनाचा आकार नाही, मनाची जाडी नाही.
नाही. नाही.
मग मी म्हणेल की तुम्हाला मनच नाही. तुम्ही म्हणणार असं कसं म्हणता महाराज, असं कसं म्हणता महाराज, आमच्या मनात जे चाललं ते आम्हालाच माहिती, तुम्हाला कसं काय माहिती? समोर पांढरा फेटा घालून बसले कीर्तनात, आणि कीर्तनात नुसते आळे पेरायचे, नुसते आळे पेरायचे. मी म्हणलं काय झालं बाबा, काय बांधायची विसरली की काय? बाबा म्हणाले महाराज काय पण बांधली. मग वासरू बांधायचं विसरलं की काय? महाराज वासरूही बांधलं. मग घराला कुलूप लावायचं विसरलं की काय? महाराज कुलूपही लावलो, कुलपाला झटकाही मारला. मग आया पिया का देता?
<laughs>
ते बाबा म्हणाले महाराज माझ्या मनात एक खेळते. मी म्हणलं काय खेळते? ते बाबा म्हणाले असं खेळते. मी म्हणलं कसं खेळतंय? बाबा म्हणाले महाराज कुलूप लावली ही गोष्ट तर खरी, कुलूप लावली ही गोष्ट तर खरी, पण कुलूप अगोदर लावली का कडी अगोदर लावली? कडी अगोदर लावली का कुलूप अगोदर लावली, हेच मनात खेळतंय. मी म्हणलं बाबा कडी लावून कुलूप लावली ही गोष्ट तर खरी, पण कुलूप लावून कडी लावली तर राम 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 राम. अशा या ब्रह्मापासून ही आदिमाया शक्ती निर्माण झाली व तिने संपूर्ण सृष्टी निर्माण केली. पण कशाच्या आधाराने केली? तर नाथ महाराज या अभंगातून सांगतात की तिने ब्रह्माच्याच आधाराने ही संपूर्ण सृष्टी निर्माण केली. माणसाच्या शरीरातच माणसाची सावली पडते, शरीर नाही तर छाया नाही, आणि तसेच ब्रह्म नाही तर माया नाही. आणि अशा या एका ब्रह्मापासून ही आदि माया शक्ती निर्माण झाली. ऐसी व्याली ती सकळ सृष्टी, न पडता भ्रताराच्या दृष्टी, एका जनार्दनी ह्या गोष्टी विचारा सद्गुरूच्या मुखी.
कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांडुरंग.